हॅलो नमस्कार friends, मी मज्जाची नीलम. अखेर तो क्षण आला ज्याची आपण सगळेच वाट पाहत होतो. आज साताऱ्यात दहावी-अचा ट्रेलर लॉन्च सोहळा पार पडतोय आणि आता आठवीवर तर तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रेम केलं आणि आता दहावी-अ ही नवीन web series 6 जानेवारीपासून तुमच्या भेटीस येणार आहे. तर आता आपण प्रेक्षकांकडूनच जाणून घेऊयात की हा ट्रेलर लॉन्च किंवा हा ट्रेलर पाहण्यासाठी ते किती उत्सुक आहेत.
मी यवतमाळवरून आलोय, 700 किलोमीटर लांबचा प्रवास करून आलोय आणि एवढ्या लांबवरून आलोय म्हणल्यावर दहावीच्या ट्रेलर लॉन्चसाठीच आलोय, कारण की खूप उत्सुकता आहे. खूप दिवसानंतर वाट बघतोय दहावी ट्रेलर कधी लॉन्च होणार, कधी लॉन्च होणार. आणि ह्याच्यापूर्वी जी आठवी सिरीज झालेली आहे, आठवी सिरीज मी संपूर्ण बघितलेली आहे. आठवी सिरीजचे मी एक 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 एपिसोड रिपीट रिपीट करून बघितले आणि इथून पुढं खूप उत्सुकताने वाट बघतोय की दहावीचा ट्रेलर लॉन्च आता होईल आणि परत एपिसोड पण लवकरच येईल. मला आठवीमध्ये संपूर्ण टीमच आवडती आणि एक म्हणायचं टीमपेक्षा मला जे बॅकएंडला काम करतात प्रोडक्शनवाले ते मला खूप आवडतात. दहावीमध्ये मला बघायचं आहे की आता जसं केवडाचं आणि अभिचं झालंय तसं रेशमाचं पण काहीतरी क्लिअर व्हावं, कारण की त्याचं जीव उगाच कुठेतरी गुंतून असतो, त्याचं पण काहीतरी एकदा क्लिअर होऊन जावं.
तर मी आलोय बघा साताऱ्यामधून चालू या सातारा वाई, तर वाई शहरातून आलोय मी. तर मी आत्ता इथं आलोय कारण म्हणजे ह्यांनी आठवी वेबसिरीज काढली. आठवी वेबसिरीज अशी होती का नाही ही प्रेक्षकांना म्हणजे आजचा एपिसोड आला की पुढचा एपिसोड कधी येतोय म्हणजे अशी उत्सुकता लागत होती की कधी येतोय, कधी कसं काय होणार पुढं, अजून पुढं काय काय करणार आहेत त्या एपिसोडमध्ये. ती झालं की परत आता ही दहावी असं करणार आहेत सुरू, दहावी सुरू करणार आहेत, पात्र तीच आहेत, कॅरेक्टर पण तीच आहेत, पण कल्पना वेगळी आहे. परत ही आपलं काय म्हणतात त्याला कॅरेक्टर वेगळे आहेत, त्यात अजून नवीन काय काय ॲड होणार आहे. ती तर आठवी ला असा प्रतिसाद भेटला आहे तर दहावी ला कसा भेटेल ही आज आपण इथं बघणार आहे सगळं. इथं म्हणजे आपल्याला ट्रेलर बघायला आलो आपण ह्याचा आठवी दहावीचा, तर ट्रेलर खतरनाक असणार आहे हीच ते मला माहीतच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इतक्या लांबून प्रेक्षक येते ती, यांना इतका प्रतिसाद भेटतोय का नाही महाराष्ट्रातून, अख्ख्या महाराष्ट्रातून असा प्रतिसाद भेटतोय की काय बोलायच नको. त्यामुळे विषयच नाही, दहावी पूर्ण राडा करणार आहे, त्यात काय वाद नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगतो म्हणजे हे आपले डायरेक्टर आहेत का नाही, त्यांनी अशी म्हणजे बारकाई बारकाईने किती गोष्टी केल्यात का नाही, आणि त्यांच्याकडून जी करून घेतलंय का नाही त्याला काही तोडत नाही. अख्ख्या महाराष्ट्रात अजून ही वेबसिरीज अशी झालीच नाही तयार दुसरी कुठली. आज शाळेतल्या जुन्या आठवणी आणि त्यासोबतच दहावीतलं प्रेम बिमची काय असतं जी सगळ्यांच्या लहानपणी होतं ती सगळं आपण या वेबसिरीजच्या माध्यमातून सगळं बघतोय. कॅरेक्टर म्हणजे A to Z character सगळी चांगली आहेत, तशी सागर म्हणा, परत ओम पानसकर म्हणा, सगळे A to Z जेवढी केवडा बिवडा सगळी सगळी चांगली आहेत. आता ते आपल्याला दहावी या वेबसिरीजच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तर मी एक्सायटेड आहे, तुम्ही एक्सायटेड आहे का नक्की सांगा कमेंट करून, आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका.
वेबसिरीज हे फारशी पाहत नाही कुठलीही, परंतु माझं आयुष्य हे दहावी या शब्दाभोवती इतकं विश्व गुरफटलेलं आहे की हा शब्द मला इतका आकर्षित करतो की आज 30 वर्षाने मी पुन्हा एकदा या शब्दाविषयी आकर्षित होऊन माझ्या ऑफिसची अर्धी सुट्टी टाकून इथे आलेलो आहे. कारण या शब्दाने माझ्या आयुष्याला कलाटणी दिलेली आहे.
आणि कदाचित याच्यामध्ये मी माझं आयुष्य पुन्हा जगेन ही वेबसिरीज पाहताना, म्हणून म्हटलं की पुन्हा एकदा बालपण जगून बघावं यासाठी ही सिरीज बघायला आलो आहे. माझं दहावी 30 वर्षापूर्वी झालेली आहे, पण ते बागडणं त्यावेळचं बालपण पुन्हा एकदा या वेबसिरीजच्या माध्यमातून जगता येईल असा माझा उद्देश आहे. आणि किंबहुना या मुलांबरोबर मुलांसारखंच आयुष्य जगता येईल, तेच पुन्हा लहान होता येईल या उद्देशाने इथे आलेलो आहे. धन्यवाद मॅम.
हो, मी दहावी अचा पोस्टर पाहिला, सो मी ट्रेलर बघायला आली आणि एक्सायटेड आहे बघण्यासाठी, because परत एकदा एक्सपिरियन्स करायचं आहे मला की कसा असेल हा ट्रेलर. सो एक्सायटेड आहे मी बघायला.
मी खूप एक्सायटेड, कारण की जेव्हा कांबळे सर नी शाळा सोडली आणि मी म्हणलं की आता पुढचा एपिसोड येईल, तर मग मी टाकत होते की पुढचा एपिसोड वगैरे, आठवी एपिसोड नंबर वगैरे, पण तो येतच नव्हता. मला वाटलं की तेवढेच एपिसोड आहेत, पण नंतर जेव्हा मी माझी शाळा सुटल्यावर राजवाड्याच्या चौकात असतो ना तिथे, तर तिथे बघितलं तर तिथे दिसलं की अरे दहावीच आलंय वाटतं. तर मी आजीला म्हणलं, आजी हे बघ आपण रात्री ते बघायचो बघ, तर ते आलंय म्हणलं आपण जाऊया. त्यामुळे मला एक्सायटेड खूप. केवढा आणि अभिजीतची जी गैरसमजाची मैत्री झालेली वगैरे, त्यांच्यात थोडीशी स्टोरी होईल. नंतर रेश्माला कळेल अभिजीत वगैरे, आणि ती ज्योती आणि ह्याचं ते होईल.
मी पहिल्यांदा या दहावी अचा ट्रेलरचा बोर्ड पाहिला होता, त्यामुळे मी इथं आलो माझ्या बाबांसोबत. तर मी पण सुद्धा दहावीलाच आहे, त्यामुळे दहावीमध्ये काय आहे ते पाहण्यासाठी मी इथं आलो आहे. मज्जासुद्धा असते, पण जास्त तर अभ्यासच असतो शाळेमध्ये, त्यामुळे आता बघायचं या ट्रेलरमध्ये काय दाखवतात.
नमस्कार, मी आठवीची आठवी वेब सिरीज बघितली, मला खूप आवडली. आब्या आणि केवडा तर प्रेम खूप आवडलं. मिस केलं आठवी संपल्यानंतर, आता दहावीमध्ये बघायला भेटेल याची अपेक्षाच आहे. जास्त मला बघायला रेश्मा आणि आब्याची लव्ह स्टोरी बघायला आवडेल.
दहावीमध्ये आणि काय घडेल, काय काय होईल ते बघण्यासाठी मी खूप आतुर आहे. केवड्याचा रोल कसा असेल किंवा आब्याचा रोल कसा असेल ते पाहण्यासाठी मी खूप आतुर आहे.
केवढा आब्याला समजून घेईल का, आब्याला रेश्माचं प्रेम कळेल का, हे बघण्यात आम्हाला खरंच उत्सुकता आहे. वेब सिरीज संपली त्याच्यानंतर आम्ही दहावीची इतकी आतुरतेने वाट बघत होतो की itsmajja चॅनेलला आम्ही सबस्क्राईब केले आणि त्याच्या रोज स्टोरी बघत होतो, रील्स बघत होतो की दहावी वेब सिरीजवर काहीतरी अपडेट येईल. इतकी वेब सिरीज आम्हाला आवडली. Thank you.
नमस्कार, माझं नाव अभिषेक पवार आणि मी इथलाच साताराचाच आहे. तर आठवी-अ तर ही म्हणजे ही वेबसिरीज अगोदरपासून म्हणजे मी बघतच होतो आणि संपूर्ण एपिसोड त्या आठवी अचे बघितले. तर खूपच भारी, म्हणजे काय बोलायचं नको, कारण आमच्या आजूबाजूले, आमच्या एरियातले म्हणजे वृद्ध माणसं, म्हणजे म्हातारे माणसंसुद्धा आणि ज्येष्ठ नागरिकसुद्धा ही म्हणजे वेबसिरीज बघायचे आणि त्यांनाही खूप आवडायची ही वेबसिरीज. आणि तरुण वर्गाचा तर काय प्रश्नच नाही, सगळे म्हणजे माझे मित्र वगैरे सगळेच माझ्या रेंजचे किंवा माझ्यापेक्षा मोठे पण, ते पण ही बघायचे वेबसिरीज. तर खूपच भारी. आणि यातलं कॅरेक्टर म्हणजे तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे मधुकर आपला. तर मधुकरचं कॅरेक्टर तर मला खूप मनापासून आवडतं. त्याची ती हटके भाषा, त्या शब्दागणित शिव्या वगैरे तो देतो, काय काय करतो, एक नंबर वाटतं. आणि खरं सांगायचं म्हणजे तर केवडा तर आहेच, पण त्या केवड्यापेक्षा पण रेशमाचं खूप भारी वाटतं रेशमा पण. आणि तिचं म्हणजे दुःख पण वाटतं जरा रेशमाबद्दल, की असं असं की ते तिला त्याला लाईक करत असते ती, पण हे असं. तर आता पुढं म्हणजे आता आठ आठ दहावी अ मध्ये काय होणार आहे त्याची तर उत्सुकता लागलेलीच आहे. तर आजच्या ट्रेलरमध्ये समजेलच. ठीक आहे, धन्यवाद.
तर आठवी
आठवी सिरीज ही आम्ही पूर्ण बघितली, तर आज दहावी या सिरीजचा ट्रेलर लॉन्च होणार आहे आणि आम्ही दहावी ही सिरीज बघण्यासाठी पण खूप उत्सुकता. तर itsmajja ह्या चॅनलने लवकरात लवकर दहावी ही सिरीज लवकरच घेऊन यावी.
तर आम्ही इतकं एक्सायटेड आहे ट्रेलर बघण्यासाठी. आणि दहावी-अ आठवी नंतर दहावी येणारच होती, ती माहित होतं आम्हाला सगळ्यांना, कारण त्यांनी आधी गोष्ट टाकलेलं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इतकं एक्सायटेड आणि इथं पुढं काय काय होणार आहे वेबसिरीजमध्ये ते बघण्यासाठी आम्ही इथं आलेलो ट्रेलर बघण्यासाठी. तर ट्रेलर पण लवकरच म्हणजे आत्ता चालूच होईल आणि त्यानंतर आपली वेबसिरीज लवकर म्हणजे लवकरच घेऊन या. प्रेक्षकांना इतकी उत्सुकता भेटली ना, काय बोलायचं नको. तुमचं काय म्हणणं आहे?
लवकरात लवकर चालू करा.
अहो, विषय हार्ड हो, सातारा येऊ, साताऱ्यात सगळी प्रेक्षक म्हणजे फुल राडा करतात ना, नादच नाही.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.